संजय दादा मागे गेला एवढा तुम्ही.
जय महाराष्ट्र. आपण बघूयात वाकुर्डे पाणी योजनेसाठी या ठिकाणी मीटिंग बसलेली आहे.
वाकुर्डेच्या पाण्याच्या संदर्भातच आम्ही सर्वजण भागातील लोक जमलोया, कारण एक पाणी आलं पण या पाण्यानं आमचं काही भागत नाही, ऊस वाळायला लागली. तर पाणी लगेच म्हणजे 2 दिवसात पाणी सोडावं अशी आमच्या सर्वांची नाही, एक सोडलं या, पण ती पाणी संपलं.
एक सोडलं ना पाणी?
आता प्रत्येक गावची अशी अवस्था झाली की प्यायला पाणी नाही, शेतीचा भाग वेगळा, जनावरांना यांना सगळ्याला म्हणजे पाण्याची एवढी अवस्था बिकट झाली बाबा की न सांगण्याच्या पलीकडे. तर पाणी एक कसल्याही परिस्थितीत आलं पाहिजे, कारण उन्हाळी वादळी पाऊस येईल असं वाटत होतं, पण तो पण काही आलेला नाही, पण त्या पावसाची गॅरंटी नाही. त्याच्यामुळे आता जर पाणी नाही आलं या 4 दिवसात तर असणाऱ्या ऊस पिकाचं फार मोठं नुकसान होणार आहे. आणि पुढला विषय असा की कायमस्वरूपी कमीत कमी 4 पाणी तरी यायला पाहिजे, की ह्याचं एक नियोजन व्हावं असं सगळ्यांची इच्छा मनापासून आहे. आणि हा, महिन्याला एक पाणी सुटलंच पाहिजे.
महिन्याला एक पाणी.
आणि होतंय कसं, जोपर्यंत पाणी आहे तोपर्यंत आम्ही सगळी शेतकरी निवांत असतोया, पण ज्या वेळेला ऊस वाळायला लागल्यावर मग हे जमा होतोया. ह्यो खरं गेल्या 15 दिवसापूर्वीच लगेच पहिलं पाणी सुटल्या सुटल्या झालं असतं तर आतापर्यंत पाणी आलं असतं.
मला निरोप मिळाला मिळाला लगेच म्हटलं आज
हो, ते झालं की, पण हे तर असंच होतं या सगळ्या शेतकऱ्यांचं. तर ते कायमस्वरूपी पाणी कमीत कमी महिन्याला एक यावं असं एक 4 पाण्याचं कायमस्वरूपी इथून पुढचं नियोजन. आणि हे पाणी आपल्याला उद्या परवाच्या 2 दिवसात चालू कसं होईल ते फक्त बघा आता तुमच्या नियोजनात.
मग त्याला फोन लावून
सर.
नाही नाही, धरण भरलेला आहे, त्यांचा बऱ्यापैकी पिरियड झालेला आहे तिकडचा. फक्त जर आपल्या साहेबांनी फोन केला, रेड्डी साहेबांनी मागणी केली.
रेड्डियारकडे नाही, देवाप्पा शिंदेकडे आहे.
नाही नाही,
रेड्डियार साहेबांकडे नाही.
रेड्डियार साहेबांनी मागणी केली की शिंदे साहेब पाणी सोडते. ठीक आहे, समजा शिंदे साहेबांच्याकडून, कारण शिंदे साहेबांना
सांग सर, नमस्कार. ते सगळे शेतकरी आले.
व्हिडिओ करू नका रे.
मला ह्याची जाणीव आहे की आता पाणी टंचाईचं वगैरे सोसायटीला विविध आता शासन स्तरावर द्यायचं चाललं आहे. तरी देखील आता हे पाऊस आता 15 दिवसात चालू होईल असं गृहीत धरतोय आपण किंवा असं वाटत आहे. तर काय मदत करता येईल? एक पाणी सोडता येईल का आपल्याला?
नाही, मागणी लगेच करायला होतो, फक्त तुम्ही सोडलं की बरं होईल. मागणी करायला होतो लगेच. अच्छा, रेड्डियार साहेबांशी मी लगेच बोलून मागणी करायला होतो, फक्त ते तुम्ही सोडलं पाहिजे. हा, मागणी करायला होतो. ठीक ठीक आहे साहेब, चालेल. मग एक काम करू साहेब, आता मागणी आम्ही लगेच करतो, आपण एक 5-6 दिवसांनी एक पाणी द्यायची व्यवस्था करा.
15-20 दिवस.
होणार नाही. शिंदे साहेबांशी बोलणं झालंय, आपल्याला पाणी द्यायचंय वाकुर्डे योजनेला खाली, लगेच मागणी करून टाका. आता काय दुर्दैवाने झालंय, माझी अवस्था अशी की आमच्या कार्यकर्त्यांना वाटतंय की बाबांना सांगितलं की गेटच बाबांनी उघडून टाकावं तिकडे सगळं पाणी. या आठवड्यामध्ये पाणी तिथं गेलं पाहिजे.
आपण बघू शकतो, अतिशय जबरदस्त निर्णय या ठिकाणी बाबांनी घेतलेला आहे.
काय 5 दिवस म्हणजे आता ती सारखे लोक देवप्पा शिंदेच्या बसायचे की 5 दिवसात तुम्ही सोडा इथं पाणी, कॉर्डिनेट करा. 5 दिवस आता कड काढू आपण, 5 दिवसात पाणी सोडू. आणि आता काय करू, कायमस्वरूपीचं शेड्यूल करू आपण. काय करूया आपण, एकदा देवप्पा शिंदे रेड्डी दोघांना घेऊन बसू अधिकाऱ्यांना, आणि दोन्ही अधिकाऱ्यांना घेऊन बसून आपल्यासाठीची राखीव पाण्याची तरतूद किती, ती राखीव तरतूद तेवढं पाणी येतंय का, आणि तेवढं पाणी येत नसेल तर मग खालच्या विभागाने वर मागणी करायची आणि ती योग्य वेळेमध्ये मागणी करायची आणि आपल्याला पाणी कसं येईल ह्याचं नियोजन करणे, आणि त्याबरोबर ही योजना सोलर खाली आणायची जेणेकरून विजेचं बिलच येणार. जे काय आपण 1.25 रुपये युनिटने भरतोय ना पैसे आपण, ते पण सगळं हे करायची व्यवस्था करू. आता माझा एक दुसरा प्रश्न आहे तुमच्याकडं की येवती मासोलीचं.